म्हसवे शिवारात गॅस सिलिंडरचा स्फोट. प्रतिनिधी प्रमोद रुले. पारोळा दिनांक एकोणीस म्हसवे शिवार येथे तीन ते चार गॅस सिलिंडरचा स्फोट झाला. त्यात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, तर दोन चार चाकी ओमनी जळून खाक झाली. पारोळा शहरापासून तीन किमी अंतरावर असलेले म्हसवे शिवारात शुक्रवारी रात्री साडेनऊला दोन ओमनीमध्ये अवैधरित्या गॅस भरणाऱ्या स्टेशनवर गॅस भरण्यासाठी आल्या होत्या. गाडीमध्ये गॅस भरत असताना अचानक स्फोट झाला. यात दुकानात असलेले तीन ते चार सिलिंडर देखील फुटले, तर गॅस भरण्यासाठी आलेले दोन्ही ओमनी जळून खाक झाल्या. हा स्फोट एवढा भीषण होता की त्याचा आवाज दूरवर पोहोचला. त्यामुळे गावातील लोक भयभीत झाले. गॅस सिलिंडरचा स्फोट झाल्याची माहिती मिळताच पारोळा येथील अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाला. त्यातील मनोज पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी ओमनीला लागलेली आग आटोक्यात आणली. आग विझल्यानंतर अग्निशामक दलाने त्या ठिकाणी असलेल्या सुमारे वीस ते पंचवीस गॅस सिलिंडर ताब्यात घेतले. जळून खाक झालेल्या गाड्यांमध्ये अवैधरित्या गॅस कोण भरत होते, ही वाहने कोणाची होती, हे मात्र समजले नाही. यावेळी तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, पोलीस उपनिरीक्षक अमरदीप वसावे आणि पथकाने घटनास्थळी धाव घेत तपासणी केली. म्हसवे शिवारात असलेला हा गॅसचा अवैध केंद्र तत्काळ बंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली.